दाखविला पराक्रम.
माझा केला अंगीकार, दाखविला पराक्रम.
दाखविला पराक्रम, दाखविला पराक्रम.
भक्ती करुनिया कोण वाया गेला, सांगा हो विठ्ठला निवडूनी. द्वापाराचे अंती नामाची सुकृत, अद्यापि निश्चिंत चालत सुप्रस्तुत. प्राप्त प्रसंगी, प्राप्त स्थळी, प्राप्त समयी भगवत चरणारविंदी सेवा समर्पित करण्यासाठी म्हणून दाखवलेलं कवित्व, चिंतनाकरता निवडलेला अभंग, महाराष्ट्राच्या आपल्या या पवित्र मातीत साधू आणि संतांची जी परंपरा सांगितली जाते, या संत परंपरेमध्ये बालमूर्ती संतांमध्ये ज्यांचा प्रथम क्रमांक, ज्यांनी कीर्तन ही परंपरा महाराष्ट्राला नव्हे, वारकरी संप्रदायाला नव्हे तर संबंध विश्वाला दिली, या कीर्तन परंपरेमध्ये या महाराष्ट्रातील पहिले कीर्तनकार श्री संत नामदेवराया. अभंग नामदेवरायांचा असून नामदेवरायांच्या गाथ्यातील चार चरणाचा भक्तीचा.
आहे राम रे.
दाम करी काम येड्या, दाम करी काम रे, दाम करी काम येड्या, दाम करी काम रे,
दाम करी काम येड्या, दाम करी काम रे, दाम करी काम येड्या, दाम करी काम.
अगदी मुद्दे सुप्रमाण म्हटलंय तुम्ही. असं नाव आलं की सगळेजण म्हणजे आपलं नाव आलंय बरं का. वासुदेवाची ऐका वाणी, जगात नाही नामाने, आणि दाम करी काम वेड्या. यातलं बाह्यस्वरूप सोडून द्या, मला फक्त सांगायचं होतं, जीवनाच्या अंती सत्य जर काही असेल तर एक ईश्वर आहे. नामा म्हणे नाम व्यापी त्रिभुवन, नाम हे निधान कलियुगी. होता भावार्थ मांडण्याचा मी प्रयत्न केला. भावार्थ असाच असेल, सांगता येत नाही, एक माझी अल्पमती. विठ्ठल विठ्ठल. बाबांची किंमत करते तर बाबा झाल्यावर कळते की बाप काय असतो. ही जी लहान लेकरं आहेत ना, त्यांच्याकडे बघितलं की असं वाटतं आपण विनाकारण मोठे झालो. नाही खरंच मला तरी पश्चाताप आहे बाबा. सकाळी कीर्तन, दुपारी कथा, रात्री कीर्तन, झोप नाही, अखंड भ्रमंती, रोज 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 रोज. कंसात ना यांच्याकडे बघितलं की मला बोलावं असं वाटतं, वय थोर ते थोर होऊन गेले, वय थोर ते चोर, निष्कपटी निष्पापी पवित्र निष्कलंकी जीवन जर कोणाचं असेल, लहान लेकरांचं म्हणलं की परत करू आहे घरात, द्यायची आईची मानसिकता नाही आहे. आई म्हटली माफ करा, आमच्या घरच्या आजच संपल्या. पण ओट्यावर खेळणारा मुलगा म्हटला आई फ्रीजमध्ये आहे.
का म्हटलं ते असं? त्याच्याकडे कपट नाही, निष्कपटी निष्पापी. लक्षपूर्वक आहे का? मुलं ही देवाघरची फुलं असतात, किती कौतुक करा. मी आता पुन्हा कीर्तन भाग्य तरी ऋणी देवैसा. गुरु गोरक्षनाथ मंदिर 25वा वर्धापन दिनाच्या निमित्तानं संगीतमय श्रीमद भागवत कथा अखंड हरिनाम संकीर्तन सोहळा वासुदेव जोशी समाज सेवा संघ संचलित श्री गोरक्षनाथ मंदिर, गुरु गोरक्षनाथ मंदिर वासुदेव होत नाही. नैनम छिदंती शस्त्राणि नैनम दहती पावका. आत्म्याला विष तो जाळू शकत नाही, पाणी भिजवू शकत नाही, वारा वळवू शकत नाही, शस्त्र कापू शकत नाही. मग हे स्मशानभूमीत जे भावपूर्ण श्रद्धांजली देणारे आहेत ना दादा, त्यांना आवरले पाहिजे. ते काय म्हणतात माहिती आहे? त्यांच्या आत्म्याला शांती लाभो. आपण शुद्धीवरच नाही तिथं, लक्षात घ्या. आत्म्याला शांती लाभो. आत्मा मरतच नाही, आत्म्याला कसं काय शांती लाभो? आत्मा सदैव, ज्याप्रमाणे दसऱ्याच्या दिवशी आपण जुनी वस्त्र टाकतो, नवीन धारण करतो, तसं आत्मा जुनं शरीर सोडतो आणि नव्या शरीरामध्ये प्रवेश करतो. आई बाप ऐका, आत्मा त्या ठिकाणी त्यांची प्राणज्योत देहातून बाजूला होते ना, देव आज्ञा त्यांना झाली, ज्या ठिकाणी आपण त्याला सोप्या भाषेत मृत्यू म्हणतो, ज्या ठिकाणी त्यांनी देह सोडला ती जागा, जिथं त्या शरीराला जाळलं जातं ती जागा, आणि ज्या घरामध्ये उभे आयुष्यभर ते राहिलेले आहेत ती जागा, या तीन ठिकाणी अखंड 13 दिवस त्या जीवाचा वास असतो. 13 दिवस अखंड तिथं आहे. संन्यासी म्हणतात. लक्षात घ्या, जटा बढाई भभूत चढाई कहता मैं सिद्धा, अरे सिद्धन की तो बात ना जाने, ये तो बालपण का गद्दा. संत साहित्यानं फार गोड सांगितलंय. विषांतर होईल ऐका मायबाप, मी आणि माझं याचा विसर ज्याला पडतो त्याला संन्यासी म्हटलंय. लक्षात घ्या. मग संन्याशांच्या जीवनामध्ये जे ब्रह्मचर्याचं पालन करताय त्यांच्या जीवनामध्ये हा संस्कार येत नाही, विवाह. तिसरा संस्कार प्रत्येकाच्या जीवनात येतोय. सगळं तुम्हाला कोणामुळे ऐकायला मिळालं माहिती आहे? ज्या बाबांच्या निमित्तानं, गुरुवर्यांच्या निमित्तानं मला काय देण्यात आला ना. आणि श्रीमद भागवत तुम्ही ऐकता, हिरण्यकश्यपाला आयुष्य आहे 1 अब्ज 60 कोटी 30 लक्ष 10,700 ते 9 महिने 9 दिवस. काय केलं बरोबर एवढं जगून त्यानं? मला आठवड्यापूर्वी एका म्हाताराला माळ टाकायला नेलं, कीर्तन सुटलं, कार्यक्रम जगाच्या मालकाला आवडते. हे जीवनात उतरू आपण. झालं असेल विषांतर, मुद्दा तेवढा पूर्ण करतो. ऐका, मी सांगत होतो जेवढी सेवा करूया ना जिवंतपणे, बाबा भाग्यवान आहे, त्यांची जिवंतपणे खूप सेवा भेटली आहे. समाजात त्यांचं अलौकिक नाव आहे. लक्षात घ्या, आलो माणूस जगला किती वर्षे याला महत्व नाही, त्यांचं कर्तृत्व काय याला महत्व आहे. लक्षात घ्या, हिरण्यकश्यप खूप मोठा जगलाय, पण हिरण्यकश्यपूचं नाव पुन्हा कोणी दिलंय का आपल्या पोराला?
हरिभक्त परायण हिरण्यकश्यप मृदंगाचार्य, हरिभक्त परायण कुंभकर्ण गायनाचार्य, हरिभक्त परायण कंस भागवताचार्य. नाही कीर्तनकार नाही, गायक नाही, वादक नाही. का मी आमच्या आमच्या माणसाची नाव का घेतली? लक्षात घ्या, ही दुष्टाच्या यादीत गेलेली नाव आहे, ती पुन्हा नाही आहे मायबाप. मला सांगा, राम, श्रीराम, आत्माराम, जयराम, सखाराम, तुकाराम सापडतील की नाही नाव? केशव, माधव, प्रीतम, नंद, नंदलाल, मेघश्याम, गोवर्धन आहेत की नाही नाव? पर्वताची नावं दिली पण यांची नाव नाही. का? कर्तृत्व त्या पद्धतीने आहे. मी सांगत होतो, इथं माझ्यासमोर जेवढे वारकरी मायबाप बसलेले आहेत, एक जीवनात उतराव, तीन नियम करून घ्या. या तीन नियमाच्या पलीकडे एक महत्वाचा नियम सांगतो. ज्यांचे आई वडील गेले असतील त्यांनी मातृतर्पण पितृतर्पण नक्की करा. मातृगयाला पितृगयाला जाऊन त्यांच्या नावानं श्राद्ध नक्की करा. एक, तीर्थयात्रा करू नका, आई वडिलांची सेवा करा. मायबाप केवळ काशी तेणे न जावे तीर्थाशी. ज्याच्या आई वडील जिवंत आहे त्याला तीर्थयात्रा करायची काय गरज आहे? ते सकल तीर्थाची अधुरे जे का माता पितरे तया सेवेशी शरीरे किरलो तिजे. एक सांगू, मी वर्ष श्राद्धाचं कीर्तन केलं आपल्या जिल्ह्यापासून तिसऱ्या जिल्ह्यात.
आई रे बेईमान आई रे, आई रे बेईमान आई रे.
माँ बाप को कोई न माने, माँ बाप को माँ बाप को कोई न माने.
कोई न माने, माँ बाप को कोई न माने.
ऐका,
मधुनी गाईले अभंग, मौन का धरिले देवा सांगा पांडुरंग, मौन धरिला ते माझा सखा पांडुरंग. तुकोबाची अमृतवाणी देवांच्या परकानी, तुकोबाची अमृतवाणी.
2 वर्षाच्या लेकराला मांडीवरती घेऊन श्रीमंत योगी तुकोबारायांची कीर्तन आईने ऐकली. त्यांच्या परिसरात कीर्तन असलं मावळ प्रांतात किती माय लेकराला घेऊन कीर्तनात बसते. ते लेकरू 12 वर्षाचं होतं आणि 12 वर्षाचे लेकरू झाल्यानंतर त्यांच्या घराच्या बाजूला वाडी वस्तीवरती यात्रा जत्रा असते. त्या जत्रेमध्ये लोकनाट्य येतं, महिला त्यात नाचणार असतात. मित्र त्या 12-13 वर्षाच्या लेकराला सांगतात की इथं लोकनाट्य येणार आहे, महिला नाचणार आहे.
फक्त गोष्टी ऐकतो हे त्यांच्या आईनं ऐकलं, धावत आली माय. तुम्हाला सर्वांना माहिती आहे मी कोणाबद्दल बोलतोय. त्यांचा कान पकडला, ओळख त्यांना आतमध्ये नेलं आणि सांगितलं, बाळा, महाराष्ट्राच्या मातीत या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात जन्माला आलेली तारुण्यात आली ना, ती जगेल याची शाश्वती नाही. अरे ती तारुण्यात आली की ते निजाम, ते कुतुब, ते आदिल, ते मोगल तिला उचलून नेतात, तिच्या मनाच्या विरुद्ध तिला जलालखान्यात नाचवतात, तिच्या आणि तलवारीच्या नोकाला लावतात. हे थांबवण्यासाठी तुझा जन्म आहे. तुझा जन्म बाया नाचवण्यासाठी नाही, महाराष्ट्रातल्या आई बहिणीची अब्रू वाचवण्यासाठी आहे. आणि त्या लेकरानं आईला दंडवत केलं आणि सांगितलं, मी करेल महाराष्ट्रातल्या लेकीबाळीचं रक्षण. ते बाळ मोठं झाल्यानंतर आपल्या महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराज म्हणून हे सगळं का केलं त्या आईनं? तर त्या आईने जगद्गुरु तुकोबारायांची कीर्तन घ्या. कोणीतरी विचारतं कोण होते छत्रपती शिवाजी महाराज? 350 वर्षापूर्वी मासाहेब जिजाऊंच्या कुशीतून जन्माला आलेलं एक निरागस बाळ म्हणजे शिवबा. अन्याय अत्याचाराच्या विरोधी पेटून उठलेलं एक भगवं वादळ होतं शिवबा. गमेली कावा युद्ध नीती, कूटनीती यासारख्या शास्त्राचा कळस होते शिवबा. सामाजिकता, धार्मिकता, नैतिकता या पवित्र विचाराचे तुळस होते शिवबा. कर्दनकाळी मराठी माणसाला वेळीच जागवणारं भगवं वादळ होतं शिवबा. जनतेसाठी जीवाचं रान होतं शिवबा. त्या अफजल खानाचा कोथळा बाहेर काढणारा महाराष्ट्रातला मराठी वाघ होता शिवबा. झोपलेल्या संत जनतेच्या गालावर झणझणीत चपराक होते शिवबा. महाराष्ट्राची माणुसकी मोजण्याचं माप होतं शिवबा. तुमचा, माझा आणि सबंध हिंदुस्थानाचा बाप होता राजा शिवबा.
केली दुधाची.
होत आहे रोज जिकडे जाल ना तिकडे आनंद आहे. की भोळ्या शंकरा आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, भोळ्या शंकरा, भोळ्या शंकरा,
भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची.
माझ्यासाठी नाही, अयोध्येतल्या रामललासाठी, गोकुळातल्या गोपाळ कृष्णासाठी, द्वारकेतल्या द्वारकेच्या राजासाठी, कैलासाच्या राजासाठी. उद्या टाळी जोरात. त्र्यंबक राजा तुला म्हणती सांब सदाशिव भोळा.
त्र्यंबक राजा तुला म्हणती सांब सदाशिव भोळा.
तुझ्या मंदिरी दर्शन भूमी आहे आपला महाराष्ट्र. त्यांच्याकडे केदारनाथजी, बद्रीनाथजी, यमुनोत्रीजी, गंगोत्री चार धाम आहेत. आपल्याकडे पण चार धाम आहेत. पहिलं धाम नाशिक जिल्ह्यात संत निवृत्ती दादा आहे. दुसरं धाम पुणे जिल्हा सासवडला सोपान काका आहे. तिसरं धाम आळंदीला विश्वमाऊली ज्ञानोबा आहे. आणि चौथं धाम आपल्या जळगाव जिल्ह्यात आईसाहेब मुक्ताबाई आहे. या चार धामाजवळ राहणारे लोक आहोत आपण. आपल्या जळगाव जिल्ह्यातल्या एखाद्या पोराला विचारा, जळगाव जिल्ह्यातलं काय प्रसिद्ध आहे? तो काय सांगतो माहितीये? भरताची वांगी आणि राजाची प्लेट. हो वांगा काय प्रसिद्ध आहे? या जळगाव जिल्ह्यातलं प्रसिद्ध काय आहे का? बालकवी ठोंबरे. या जळगाव जिल्ह्यातलं काय प्रसिद्ध आहे का? अक्षराची ओळख नसताना शब्दातून कवितेत अधिराज्य गाजवत उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाला आपलं नाव द्यायला ज्यांनी भाग पाडलं त्या कवयित्री आईसाहेब बहिणाबाई आणि आईसाहेब मुक्ताबाई आपल्या जळगाव जिल्ह्यातलं वैभव आहे. आपण खूप पवित्र पावन धरती जन्माला आलेले लोक आहोत. जळगाव जिल्ह्यात आपला जन्म झाला, त्यातल्या त्यात महाराष्ट्रात झाला, त्यातल्या त्यात भारतात झाला. चंदन है इस देश की माटी, तपोभूमि हर ग्राम है. अरे हर बाला देवी की प्रतिमा, यहाँ का बच्चा बच्चा श्री राम है. जहाँ राम अभी तक हर नर में, नारी में अभी तक सीता है. है प्रीत जहाँ की रीत मैं गीत वहाँ के गाता हूँ. भारत का रहने वाला हूँ, भारत की. भारत हा शब्द पुरुष प्रधान आहे, पण भारत नाही, भारताला माता म्हणतात. का? या देशामध्ये स्त्रीचा सन्मान होतो. लक्षात घ्या, ज्या ठिकाणी स्त्रीचा सन्मान होत नाही ना तिथं रामायण घडतं. ज्या ठिकाणी स्त्रीचा सन्मान होत नाही ना त्यावेळेला महाभारत घडतं. आपल्या देशामध्ये ज्या ज्या वेळेला स्त्रीचा अपमान घडलाय त्या त्यावेळेला हे सगळं आपल्याला बघायला मिळालं आहे. स्त्रीचा अपमान केला भर सभेत दुशासनानं, 39,36,600 जण मारले गेले आहेत फक्त हात लावला म्हणून. माता सीतेला रावणानं उचलून नेलाय. लंका सोन्याची होती, भिकारी करून मारलाय प्रभू रामचंद्रांनी त्याला. एक लक्षात घ्या, नारीचा सन्मान झाला पाहिजे. आणि आज तर आनंदाची लहर आहे. स्त्रियांचा सन्मान करणं किती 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 कौतुक चालू आहे सगळ्या लाडक्या बहिणींचं. ताई, मी साकार होऊन अवतरे, मग अज्ञानाचे अंधारे गिळून या घाली. ऐसे आकाशा लागी अवतरे मी युगी युगी, परी हिची ओळखे तो जगी विवेकिया. चला, वेळ अधिक झालाय, तुमचे 10 मिनिटं अधिक घेतले, दिलगिरी व्यक्त करतो. पहिल्या चरणाला मी स्पर्श केला आणि पहिल्या चरणावर तुम्हाला थांबायचं आहे. भक्ती नविधा प्रकारे नांदते. श्रवणम कीर्तनम विष्णुस्मरणम पाद.